मी ॲडव्होकेट संगनायक मोरे. तर गाव कारली येथील 40 लोकांच्या जागेचा आठ हा नियमाकुल करण्यात यावा ही यांची मागणी आहे, असे सुमेध भाऊ सुमेध केशव पाटील यांच्यासोबत 40 लोक बसलेले आहेत उपोषणाला 12 तारखेपासून. तर यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की ग्रामपंचायतीने आम्ही आता BDO साहेबाला भेटलो, बबनरावजी बनसोड माझ्यासोबत होते, सुमेध भाऊ पाटील आणि काय नाव त्यांचं, राजगुरू दादा, ते सुद्धा सोबत होते आणि 40 लोकांच्या वतीनं आम्ही त्यांना भेटलो. तर आला याच्यामध्ये प्रश्न त्यांचं असं म्हणणं आलं की सरपंच आणि ग्रामसेवकांनी ठराव घेऊन ग्रामपंचायतच्या वतीनं हा गावठाण हद्दवाढीचा ठराव हा पाठवण्यात यावा आणि त्यानंतर त्यांचे आठ बनवण्यात येतील, असं त्यांच्या वतीनं आम्हाला आत्ताच त्यांनी आश्वासन दिलं.
पण घरकुलचा जो प्रश्न आहे हो वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो.
परवाच्या दिवशी आम्ही एक न्यूज कव्हर केली घरकुल संदर्भामध्ये.
हो.
तुम्हाला असं वाटतं का की या संदर्भामध्ये प्रशासन जे आहे, स्थानिक प्रशासन या प्रश्नाकडे गांभीर्यानं घेत नाही, त्याच्यामुळे हा वारंवार घरकुलचे जे लाभार्थी आहेत त्यांना वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागत आहे?
तर यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात बसण्याच्या मागे एक मोठं उद्दिष्ट आहे की जी इकलाच्या जमीन आहे ते परस्पर एफ क्लासला देत आहेत आणि याच्यामध्ये गावातनी ज्या ठिकाणी आज लोक बसेल आहेत प्रत्येक गावामध्ये, जसं की कारलीमध्ये सुद्धा आज बसेल आहेत, जवळजवळ 50 वर्षापासून एका जागी बसेल आहेत, तर मुद्दाम त्या ठिकाणी पंचनामा झाला पाहिजे. त्या ठिकाणी प्रशासनाने जाऊन चौकशी केली पाहिजे की त्या ठिकाणी जमीन पडीत आहे का जमीन वाहते कोणी का घर आहेत, तर त्याच्यामध्ये चौकशी केल्यानंतरच ई क्लासची जमीन एफ क्लासला हँडओव्हर केली पाहिजे. ती ही जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणा किंवा SDM किंवा तहसीलदारांनी केली पाहिजे.
पण शासनाची जमीन जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये गावठाण्यामध्ये किंवा गावगाड्यांमध्ये खाली आहे, म्हणजे रिक्त आहे. त्यावरती घरकुल योजना जी आहे ही निर्माण करू शकते आणि गावातल्या जे विस्थापित आहेत त्यांना तिथं बसवलं जाऊ शकते. तरी पण शासन प्रशासन याकडे जाणून बुजून लक्ष देत नाही. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
तर या संदर्भामध्ये त्यांचं जे इथं बेघर आहेत त्यांना बेघरांना बेघरच ठेवण्याचं हे तर राज्य सरकार काम करते आणि दलित आणि आदिवासींच्या विरोधात राज्य सरकारनं जर निर्णय घेतला त्याच्यामध्ये तोडगा निघू शकते. त्यामध्ये गावच्या जे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तर यांच्यामध्ये यांचं काही रोल नाही. यांच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं यांच्या वतीनं म्हणजे षडयंत्र केलं जात नाही. हे राज्य सरकार करते आणि राज्य सरकार यामध्ये कलेक्टरला आदेश देऊन त्यांनी सखोल चौकशी करून की त्या गावातल्या गावठाणची जमीन आहे का ई क्लास आहे का एफ क्लास आहे, तिची खाली आहे का पडीत आहे का कोसी आहे, तर त्याच्यामध्ये चौकशी कोण राहते का तिथं, तर तीच जमीन एफ क्लासला दिली पाहिजे त्यांनी. अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी ई क्लासची जमीन एफ क्लासला करायला नको आहे.
पर घरकुलची जी मर्यादा आहे ही अतिशय कमी आहे.
हो.
त्याच्यामध्ये घर बांधणं ही एक मोठी सर्कस आहे.
लाभार्थींना करावं लागतं. म्हणजे शेवटी जरी शासनाने अर्धा रक्कम दिला असला, 1.5 लाखा किंवा 2 लाखाची जी काही मर्यादा असेल, तरी पण तेवढ्यात घर होत नाही. त्याच्यामुळे ते उसनवाडी करून पुन्हा त्यांना घर उभं करावं लागतं. ते कर्ज फेडण्यासाठी पुन्हा त्यांना कर्ज घ्यावं लागतं. या चक्रव्यूहामध्ये ग्रामीण लाभार्थी अडकले आहेत असं तुम्हाला वाटतं का?
हो, तर यामध्ये जे आहे कमीत कमी आता साधं 270 स्क्वेअर फूट जी जागा आहे ती 270 स्क्वेअर फूट जागेमध्ये बांधकाम करायचं तर कमीत कमी 4 ते 4.5 लाख रुपये लागतात आणि सिंगल बांधायचं असलं तर याच्यामध्ये कमीत कमी शहरामध्ये 30 8 2,40,000, 2,50,000, 2.5 लाख आहे आणि ग्रामीण भागामध्ये ती जी आहे ती 1,10,000 आहे आणि त्याच्यामध्ये 1,20,000 आहे आणि त्याच्यामध्ये 10,000 20,000 हे MRGSY मधून मिळतात. ते खूप अडचणीचा विषय आहे. तर त्यामध्ये वाढ सुद्धा शासनाने केली पाहिजे घरकुलमध्ये आणि त्यातनी वाढीव निधी सुद्धा दिला पाहिजे. जी शहरामध्ये अट आहे तीच ग्रामीण भागात सुद्धा अट त्यांनी 2.5 लाखाची केली पाहिजे.
माझं नाव मंचरणा बाबुराव गोरे, राहणार कारली, तालुका जिल्हा वाशिम. इथं राहतो आम्ही, कारली इथे राहतो. आमचं म्हणणं दुसरं काहीच नाही. आम्हाला वाटतं फक्त आम्हाला स्वतःची जागा, स्वतःचं घर असावं. दुसरी मागणी आमची काहीच नाही. बस स्वतः.
बरं, उपोषणाला कधीपासून बसले आहेत आणि उपोषण बेमुदत कधीपासून चालणार आहे?
12 तारखेपासून सुरू आहे.
प्रशासनाला या निमित्ताने तुम्ही काय सांगणार?
आम्ही दुसरं काही सांगणार नाही. फक्त आम्हाला स्वतःचा आठ भेटावं म्हणून, स्वतःची जागा भेटावं, स्वतःचा आठ भेटावं, त्याच्यावर लाभ भेटावं काही, एवढीच मागणी आहे आमची.